Fact number one, आपले शरीर प्रत्येक सात वर्षांनी स्वतःला पूर्णपणे नूतनीकरण करते. Fact नंबर टू, मानवी शरीरात इतके लोह असते की त्यातून तीन इंच लांबीचा खिळा बनवता येतो. Fact नंबर थ्री, आपले हृदय दररोज सुमारे एक लाख वेळा धडकते. Fact नंबर फोर, आपण आपल्या आयुष्यातील सुमारे एक तृतीयांश वेळ झोपेत घालवतो. Fact नंबर फाईव्ह, मानवी डीएनए इतका लांब आहे की त्याला पसरवल्यास सूर्यमालेत प्लुटोपर्यंत सतरा वेळा जाता येईल. Fact नंबर सिक्स, आपल्या बोटांचे ठसे जसे अद्वितीय असतात तसेच आपल्या जिभेचे ठसे देखील अद्वितीय असतात. Fact नंबर सेवन, जन्मल्यापासून मृत्यूपर्यंत आपले नाक आणि कान वाढत राहतात. Fact नंबर एट, आपल्या शरीरातील सर्वात मजबूत स्नायू म्हणजे जबड्याचा स्नायू. Fact नंबर नाईन, प्रत्येक मानवी शरीरात इतके कार्बन असते की त्यातून नऊ हजार पेन्सिल बनवता येतील. Fact नंबर टेन, आपण दिवसातून सरासरी सतरा हजार वेळा श्वास घेतो.